नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष निधीच्या दोन संचालकांना जामीन देण्यास दारव्हा सत्र न्यायालयाचा नकार. आज दिनांक 4 जानेवारी रोजी जनसंघर्ष निधीचे अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल या दोन संचालकाच्या जामीन अर्जावर दारव्हा सत्र न्यायालयाची सुनावणी होती. न्यायाधीशांनी दोन्ही संचालकांना जामीन नाकारला आहे. अनिल जयस्वाल यांना किडनीच्या आजाराच्या कारणामुळे अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांनी जामिनीकरता दारव्हा सत्र न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला होता. हे विशेष.
माननीय न्यायालयाचा माननीय न्यायालयाचा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेबांचा माननीय तपास अधिकारी श्री वैजाने साहेबांचा माननीय गुन्हा नोंद करणारे अधिकारी आदरणीय रजनीकांत साहेबांचा माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा संपूर्ण पोलीस प्रशासनाचा आपल्या संघर्षात मदत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा.
विजय असो. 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 विजय असो.
आज बहुप्रतीक्षित असे संचालक आरोपी अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल या दोन्ही आरोपींनी वैद्यकीय कारणास्तव आम्हास जमानत मिळावी अशी दयेची याचिका माननीय जिल्हा व सत्र न्यायालयात सादर केली होती. आज 6200 कुटुंबियांना फार मोठा दिलासा न्यायदेवतेने या ठिकाणी दिला आहे. त्याबद्दल निश्चितच 6200 कुटुंबियांच्या वतीने दारव्हा माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश म्हणजेच आमच्या सर्वांचे न्यायदेवता यांचे या ठिकाणी आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो आहोत. तद्वतच या जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक आदरणीय कुमार चिंता साहेब, या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या गुन्ह्यामध्ये सर्वप्रथम FIR दाखल करणारे तपास अधिकारी आदरणीय श्री रजनीकांत साहेब आणि ज्यांच्या अविरत प्रयत्नाने हा तपास अत्यंत योग्य दिशेने चालू आहे असे पांढरकवडा पोलीस उपविभागीय अधिकारी आणि SITचे प्रमुख आदरणीय श्री वैजाने साहेब, LCBचे प्रमुख आदरणीय श्री चौरे साहेब, पोलीस निरीक्षक आदरणीय श्री विजय महाले साहेब, संपूर्ण पोलीस प्रशासनाचे आणि प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या आमच्या जनसंघर्ष कार्याकरिता समर्पित प्रत्येक व्यक्तीचे आज आम्ही 6200 कुटुंबीय या ठिकाणी आभार व्यक्त करतो आहोत. निश्चितच माननीय न्यायालयाने दिलेला दिलासा हा संपूर्ण समाज प्रणालीला एक निर्देश आहे की सत्यमेव जयते हे असंच म्हटलं जात नाही. एकीकडे धनशक्ती आहे तर एकीकडे जनशक्ती आहे. हा खरा विजय जनशक्तीचा आहे, हा खरा विजय माननीय न्यायालयाचा आहे, हा खरा विजय माननीय शासनाचा आहे, हा खरा विजय माननीय प्रशासनाचा आहे. आणि सर्व प्रशासन, शासन व न्याय मंडळांना केंद्रित करणारा हा खरा विजय सामान्य जनतेचा आहे. आजच्या निर्णयाकरिता माननीय न्यायालयाचे व संपूर्ण न्याय प्रणालीचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.